माळशेज घाटातील काळू धबधब्यावर वर्षाविहारासाठी आलेल्या पर्यटकानं एका सेल्फीसाठी पाण्याच्या प्रवाहात उतरण्याचं धाडस केलं, ते एका सेल्फीच्या मोहापायी. त्यानं त्याचा स्वतःचा जीव धोक्यात घातला. दैव बलवत्तर म्हणून त्याला इतर पर्यटकांच्या मदतीनं वाचवण्यात यश आलं. आपण पर्यटनासाठी जात असताना निसर्गाचा सुखद अनुभव न घेता एका सेल्फीच्या मोहापायी आपल्या मृत्यूलाच आमंत्रण देतो की काय, असा प्रश्न निर्माण होतो.
दगडवाला फेका, दगडवाला.
अरे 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 कर.
अरे याला मागे.
ओ 5 मिनिटं सर, मागवा.
वाचला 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 बाबा वाचला. द्या अजून दोन द्या, दोन द्या अजून, द्या दोन द्या अजून, दोन द्या अजून, हाना हाना टाका अजून.
न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, Aaj 24 Taas, माळशेज.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.